चला तर आज मस्त वाफाळलेली गरम गरम अशी कांद्याची पात खाऊया. अगदी सोपी पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला आज सांगते. खूप वेळेला काय होतं की कांद्याची पात आपल्या कट करतो ती जर जास्त जाड कापली गेली तरी कांद्याची पात छान लागत नाही. त्यामुळे आणताना एकदम मस्त कवळी कांद्याची पात आणा, अशी मस्त बारीक बारीक चिरून घ्या. तुम्ही काय करतात की कांद्याची पात जरा जाड कापतात, त्यामुळे अगदी चोथ्यासारखी लागते ती. त्यामुळे कांद्याची पात कापताना नेहमी लक्षात ठेवायचं की बारीक कापायची ती. अशी छान कांद्याची पात मी कापून घेतली. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. 2 ते 3 पाण्याने धुवा, कारण कांद्याची पात टाकताना आपण तिच्या मागचे कांदेसुद्धा टाकतो आणि तिला खूप माती लागलेली असते, त्यामुळे 2-3 पाण्याने स्वच्छ कांद्याची पात धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला कांद्याच्या पातमध्ये टाकायला शेंगदाण्याचं कूट आणि लाल मिरची हे पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं, थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे. माझ्याकडे दाण्याचा कूट तयार होता, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यात दाण्याचा कूट घेतला आणि 2-3 वाळलेल्या मिरच्या घेतल्या. माझ्याकडे लवंगी मिरच्या होत्या म्हणून त्या 2-3च टाकल्या मी. तुमच्याकडे जर मिरच्या तिखट नसतील तर जास्त टाका आणि जर तिखट असतील तर कमी टाका. अशा मी 3 ते 4 मिरच्या टाकून घेतल्या. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्यानंतर अगदी साधी फोडणी, कढईत तेल टाकायचं, जिरे घालायचे आणि नंतर आपण धुतलेली कांद्याची पात त्यात घालायची आणि थोडं पाणी घालायचं. अगदी पाणी नाही घातलं तरी चालेल. कांद्याची पात धुताना आपण कढईत टाकतो तर तिचं पाणी थोडं पडतंच कढईत, त्यामुळे नाही घातलं पाणी तरी चालेल. त्यानंतर 1 ते 2 मिनटात कांद्याच्या पातला थोडं पाणी सुटतं. आपण तिला मीठ घालायचं. एकदम कमी मीठ घाला, कारण काय होतं कांद्याची पात आपण जेव्हा टाकतो तेव्हा ती जास्त असते, पण शिजून नंतर थोडी होते, त्यामुळे मीठ घालताना अगदी कमी घाला, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर असं पाणी सुटतं कांद्याच्या पातला आणि 1 ते 2 मिनटात कांद्याची पात अगदी मस्त घट्ट होते. ही अशी कोरडी झाली की आपण जो मिक्सरमध्ये दाण्याचं कूट आणि मिरच्या बारीक केलेल्या त्या टाकून द्या आणि अगदी 1 ते 2 मिनटं फक्त हलवा आणि मस्त गरम गरम खायला घ्या. खूप छान लागते. तुमच्या घरात ज्यांना कांद्याची पात आवडत नाही त्यांनासुद्धा एकदा अशी कांद्याची पात करून द्या, ते सुद्धा अगदी आवडीने खायला लागतील. माझ्या मुलांनासुद्धा ही कांद्याची पात खूप आवडते. अगदी म्हणजे एक जुडी की पूर्ण केली तरी आमच्या घरात कमी पडते, त्यामुळे जास्तच करावी लागते. ही तर अगदी मुलीच्या टिफिनची होती त्यामुळे थोडी केली होती. नक्की तुम्ही करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. इंस्टाग्रामलासुद्धा माझे अकाउंट आहे anita Indorkar kitchen आणि Recipes by anita, ते सुद्धा अगदी नक्की फॉलो करा. आणि हो, मला YouTube चॅनलला खूप भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून आभार. अशाच मला माझ्या छान रेसिपीज बघण्यासाठी मला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि हो, लाईक, शेअर, कमेंट अगदी नक्की करा. चला तर मग छान गरम गरम कांद्याची पात खायला घ्या तुम्ही आता. लवकर भेटू आपण अशी छान नवी सोपी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.